मैत्रिणींनो, महाराष्ट्रात महिला काठपदर साड्या कार्यक्रमासाठी किंवा पार्टीवेअरसाठी आवडीने घालतात. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काठपदर साड्या तुम्ही कार्यक्रमासाठी जायचे असेल तर घालण्यास बराच टाईम लागतो. या साडीवर तुम्हाला परफेक्ट साडी नेसण्यासाठी बराच टाईम लागतो, म्हणून तुम्ही सध्या काठपदर साड्याऐवजी सध्या अशा लेटेस्टमध्ये असणाऱ्या लहरिया साड्या निवडू शकता. काठपदर साडी घालायला पण बराच टाईम लागतो आणि आपल्याला दिवसभर कम्फर्टेबलसुद्धा वाटणार नाही, म्हणून तुम्ही अशा अमेझिंग लहरिया साड्या कार्यक्रमासाठी किंवा पार्टीवेअरसाठी कॅरी केला तर तुम्हाला खूप सुंदर दिसतील. साडीमध्ये खूप सुंदर असे सिक्वेन्स लायनिंग असल्यामुळे साडी खूपच ब्युटिफुल दिसत आहे. या साडीमध्ये तुम्हाला दोन कलर भेटत भेटत आहेत, पल्लूचा कलर वेगळा आणि मिऱ्याचा कलर वेगळा, त्यामुळे साडीचा लुक खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही पार्टीवेअरसाठी किंवा कार्यक्रमासाठी अशा साड्या निवडलात तर खूप सुंदर दिसतील. तुम्ही तुम्ही फॅन्सी व मॉडर्न पद्धतीने साडी घालायची असेल तर तुम्ही अशा साड्या निवडू शकता. मैत्रिणींनो, काठपदर साड्याऐवजी अशा साड्या घातल्या तर तुम्हाला ऐनवेळी पटकन तयारसुद्धा होता येईल आणि कॅरीसुद्धा करता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.